राजुरा शहरातील ऐन बाजारपेठेत भर दिवसा चोरीचा थरार अनुभवायला मिळाला असून राजुरा पंचायत समितीचे माजी सभापती संतोष चन्ने यांच्या दुचाकीच्या डिक्कीमधून चोरट्याने तब्बल 2.5 लाख रुपयांची रोकड लंपास केली. संतोष चन्ने यांनी बँकेतून 3 लाख रुपये काढून शहराच्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या स्वर्गीय हाजी हुसेन बंदाली यांचे शबाब स्टील नावाने हार्डवेअरचे दुकान आहे. त्या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सभापती संतोष चन्ने 11:30 वाजताच्या सुमारास आपल्या दुचाकीने आले. दुचाकी उभी करून त्यांनी डिक्कीमधून आधी पाण्याची बाटली काढून पाणी पिले व त्यानंतर डिक्कीमधून प्लास्टिकच्या पिशवीतून नोटांचे एक बंडल काढून बाकीची रक्कम डिक्कीत ठेवून ते दुकानात गेले. याच दरम्यान एक युवक दुचाकी जवळ येऊन उभा राहिला व त्याने कुठली तरी वस्तू दुचाकीच्या लॉकमध्ये टाकून सराईतपणे डिक्की उघडली व आतील 2.5 लाखांची रोकड असलेली प्लास्टिकची पिशवी अलगद काढून निघून गेला. संतोष चन्ने घरी गेल्यावर त्यांनी पैसे काढण्यासाठी डिक्की उघडली असता त्यातील पैशांची पिशवी चोरीला गेल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी तात्काळ शबाब स्टील येथे जाऊन तिथे असलेली CCTV footage तपासले असता त्या युवकाने केलेल्या चोरीचा संपूर्ण व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलीस तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास राजुऱ्याचे पोलीस निरीक्षक योगेश्वर पारधी, स्थानिक गुन्हे शाखेचे उपपोलीस निरीक्षक पांडुरंग हाके करीत आहे.